तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुणे एका टेम्पोवाला दादा या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज तुम्हाला गाडीमध्ये नवीन फ्रेम दिसत असेल, त्या पाठीमागचं कारण एक आहे की आता गाडीमध्ये आपण मोबाईलसाठी शूटसाठी आपण एक स्टँड बसवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला फ्रेम अशी दिसणार तुम्हाला इथून पुढं. त्यानं काय होईल, गा गाडी आपल्याला चालवताना हातामध्ये एका हातामध्ये मोबाईल पकडायची गरज नाही राहणार आहे. त्यामुळे थोडंसं सेफ्टी वाईज विचार करून केलेलं आहे. ते आपलं एक सबस्क्रायबर आहेत नाशिकचे, त्यांनी सजेस्ट केलं होतं की भाऊ स्टँड घ्या, सेफ्टी महत्त्वाची, म्हणून त्यांचं नाशिककर खास तुमच्यासाठी स्टँड घेतलेला आहे. तर मी ब्लॉगमध्ये दाखवतो कसं स्टँड काय वगैरे कसं आहे, मला सांगा नक्की. तर चला, आज भाडं आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाडीचं आपलं एक काम करायचं आहे. आपलं इंजिन फाउंडेशन जे आहे, जे इंजिन व्हायब्रेशन होतं नाही का, ते कोणत्या कारणामुळं कोणत्या पार्टमुळं होतं, तो कोणता पार्ट खराब झाल्याच्यानंतर इंजिन व्हायब्रेशन होतं, ते तो पार्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तो पार्ट आपल्या गाडीला चेंज करायचा आहे, खराब झालेला आपल्या गाडीचा. तर चला अगोदर भाडं मारू, गाडी लोडिंग करू नाही का, काय मटेरियल तुम्हाला दाखवतो, ड्रॉप करू आणि त्यानंतर आपण गाडीचं काम करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर
फ्रीजवर फ्रीजवर जाणार नाही का? फ्रीजवर जाणार.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पहिली गोष्ट म्हणजे आता हा नेक्स्ट डे शूट आहे. त्या दिवशी तर आपलं झालं जे आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं. आणि मी आता आहे कराडमध्ये, ठीक आहे. सरप्राईज आहे तुमच्यासाठी, काय सरप्राईज आहे तुम्हाला दाखवतो. पाठीमागं बघा, आपण आता चाललो आहे कवठे महाकाळला. पुण्यावरून कराडला आलो आहे, रात्री थांबलो आहे आणि आता <clears throat> चाललो आहे कवठे महाकाळला. गाडी पार्क केली तर मस्तपैकी रानबीन आहे, तुम्हाला लक्षात आलं असेल आता कुठे आहे. तर सकाळ सकाळ जायचं. मी आज इथून का ब्लॉग स्टार्ट केला माहिती आहे का, कारण तुम्ही बरेच वेळ माझे ब्लॉग बघितला असेल पुण्यावरून कराडला येताना. तर इथून कर इथून कवठे महाकाळला जाताना तुम्हाला कसा रस्ता आहे काय वगैरे मग सगळं दाखवतो तुम्हाला. कवठे महाकाळ, महेश कोठारेचा पिक्चर बघितला होता ना तुम्ही, ते कवठे महाकाळ. चला. आणि मित्रांनो, हे बघा, हे बसवलेलं आहे ह्या प्रकारे. आणि याला चार्जिंगचा पॉईंट वगैरे काढून काढलेला आहे आपण. याला डायरेक्ट आपण चार्जिंग लावू शकतो. इथं बघा, चार्जिंग लावण्यासाठी इथं खाली यू एस बी कॉर्ड लावलेले आहे. तर मित्रांनो, आता गाडी चालवताना मोबाईल हातात पकडायची गरज नाही आहे. डायरेक्ट आपण इथं स्टँडला लावला ना, टेन्शन. आता मी तुम्हाला लावून दाखवतो इथं. अशा प्रकारे सेटअप आहे. कसं आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नाशिककरांची इच्छा पूर्ण केली बाबा, नाशिककर म्हणजे सेफ्टी महत्त्वाची दादा. तर चला, ह्याला अँगल बिंगल एकदम व्यवस्थित येतो, पाहिजे तसं लावतोय तो अँगल. चला, चावी कुठे गेली? मी रात्री पोचलो इथं तीन वाजता, परत उठलो मी सहा वाजता. ठीक आहे,
Bluetooth mode. Paired.
असा विषय. आता नुसतं गाणं डुचूक डुचूक करत जायचं आपलं, डुचूक डुचूक. गावाकडची पाट आहे ना, बापरे बाप, एक नंबर, विशेष खोल. मित्रांनो, आता आपण कराडपासून चाळीस किलोमीटर पुढं आलेलो आहे. आणि नजारा बघा गावाकडचा बघा. तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे. बरोबर नऊ वाजून पंधरा मिनिटांनं झाले होते. तर बरोबर नऊ वाजून पंधरा मिनिटाला आपण कवठे महाकाळला पोचलो. गाडी खाली केलेली आहे. गाडी काय दहा मिनिटात खाली झाली. दोन ठिकाणी मटेरियल सोडायचं होतं, जवळजवळच होतं. आणि आता पेमेंट घेतलेलं आहे, फक्त दोनशे रुपये राहिले. तेवढ्यासाठी ते कस्टमर गेले तिथे ए टी एममध्ये पैसे काढायला. म्हटलं ठीक आहे, जावं म्हणलं, घेऊन या म्हणलं. बाकीचं ऑनलाईन पेमेंट आलेलं आहे आपल्याला. तर तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगला सांगतो हे भाडं कितीला घेतलं, काय काय केलं, कसं कसं जुगाड केलं. दोन दोन भाडे घेऊन आलो सोबत, एक सोबत कवठे महाकाळमध्ये. आता आपण आहे कवठे महाकाळमध्ये. तुम्ही जे पिक्चरमध्ये बघितलं असेल ना, महेश कोठारेंच्या ते नाही का कवठे महाकाळ, सगळ्यांनीच बघितलं असेल ते. <laughs> ते ह्या ह्या गावाच्या ह्याच्यावरून ना नाव ठेवलं होतं कवठे महाकाळ. तर चला पैसे घेऊ आणि निघू आता. मी पण वैतागलो आता. जवळजवळ रात्री अडीच तीनला पोचलो कराडला, परत झोपलो एक दोन तास, सहाला तर उठलो, परत आंघोळ करून लगेच निघालो इकडं. आता मला झोप आल्यासारखी वाटते बरं का थोडीशी, कारण काय झोप येणार नाही मला, कारण इकडं वातावरण इतकं भारी आहे ना गावाकडचं, कारण हे सगळं गाव एरिया इकडं, त्यामुळे इतकं मस्त वाटतं. रस्ते बिस्ते एकदम मस्तपैकी आहेत, मोकळे आहेत आणि नदी बिदी लागतात ते एकदम. आता ग- हा घाट एरिया म्हणजे इथं कसं कवठे महाकाळ आहे ना, हे घाट एरियामध्ये घाट म्हणतात इकडं. आणि आपलं क- कराड वगैरे साईड ती खाली थोडीशी खाली साईड येते.
आता मस्तपैकी आता इथून जाऊ. आता इथं तासगाव जवळ आहे. तासगावाचे तासगाव म्हणजे तुम्हाला सांगू का, तासगाव हे आर आर पाटलांचं गाव आहे. आर आर पाटील तुम्हाला माहीत असेल, आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री होते के काळी, ज्याने मुंबईमधले सगळे डान्स बार बंद केले होते, पोलिसांसाठी बरंच काही केलं होतं. म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, इतक्या वर्षाच्या नंतर त्यांच्या गावात आलो आहे. कारण ते क हे व्यक्ती असे आहेत ना की बाबा त्यांचं नाव कधी आपण विसरू शकत नाही. आपल्याला काय ते राजकीय ह्याच्या गोष्टीचं काय देणं घेणं नाही, कारण बाबा हां एक अशी व्यक्ती होती हे त्यांचं आजसुद्धा नाव निघतं येतं मनामध्ये. चला पैसे घेऊ आणि निघू आधी येतो. तर मित्रांनो आता एक ठिकाणी थांबलो होतो तासगावच्या पुढं नाश्ता करायला. मस्तपैकी नाश्ता केला गावाकडचा, मस्त पुरी भाजी खाल्ली, एक नंबर वाटलं. आणि इकडं जी गावाकडे जी पुरी भाजी भेटते ना भाई, खतरनाक, एक नंबर. आणि नाश्ता पण असा तगडा होतो ना, पन्नास रुपयाला पुरी भाजी होती, दहा रुपयाच्या साठ रुपयामध्ये आपलं काम होऊन गेलं. तर चला आता का स्टेट रोड आहे आपला, स्टेट जायचं आहे, कुठं पण इकडे तिकडे वळायचं नाही आहे, रस्ता पण ओके आता इथून पुढं. तर चला पटापट लवकर पोचू.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता तुम्ही म्हणत असाल एकाच ब्लॉगमध्ये किती वेळा नमस्कार घालणार, घालावं लागतं आता काय करायचं. काल आलो मस्तपैकी, जास्त मी आता शूट नाही केलं कारण मी थांबत थांबत बघत बघत आलो, कारण खूप दिवसानंतर ना त्या रोडनं गेलो, कारण तो रोड माझ्यासाठी खूप जुना आहे. त्या लहानपणी त्या रोडनं माझं येणं जाणं खूप चालायचं. आणि आता मी कराडला माझ्या घरी आहे. तर सकाळ सकाळ झालं, आता उठलोय मी. तुम्हाला मी इथला सीन दाखवतो, माझ्या घरातून बाल्कनीतून कसा सीन दिसतोय तो बघा. तर मित्रांनो हे माझ्या बाल्कनीमधनं सीन दिसते, ही कराड सिटी आहे. तर बघू शकता तुम्ही, तिथं आपली त्या शेडमध्ये आपल्या म्हशी आहेत. तर मस्तपैकी सकाळ सकाळ असा सीन बघायला इतका भारी वाटतं ना. आता मस्तपैकी गरम पाण्याने आंघोळ करणार आहे. आंघोळ करून मस्तपैकी इथं बाल्कनीत बसून चहा पिणार, नाश्ता करणार. आणि चला अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती शेअर करायला विसरू नका. आणि कालचं जे भाडं आपण मारलं कवटे महाकाचं, कवटे महाकाळ. <laughs> तर ते पुण्यावरून आपण कवटे महाकाळला मटेरियल सोडलं, दोन मटेरियल होतं, तर आपण ते साडेसात हजार रुपयाला घेतलं होतं. आणि डिझेलला आपला खर्च किती झाला माहिती आहे का? पहिलं आठशे टाकलं, त्यानंतर पाचशेचं टाकलं होतं आणि त्यानंतर परत मग मी आठशेचं टाकलं होतं. त्यामध्ये अजून अर्धी टाकी शिल्लक आहे. म्हणजे आठशे आणि आठशे सोळाशे, सोळाशे आणि पाचशे एकवीसशे रुपये आपला खर्च झाला आहे विदाउट टोल. तो मात्र माहिती आहे, मी इकडे येताना ज्या रोडने येतो मी तिकडे टोलच भरत नाही, कारण मला टोल भरायला इकडं आपल्याला पटतच नाही, कारण आपल्याला रोड इतका चांगला भेटतो. जेजुरी मार्गी येतो मी, जेजुरी मार्गी फलटणच्या रोडनं आपलं साताऱ्यामध्ये निघायचं आणि साताऱ्यामधनं डायरेक्ट यायचं मसुरा, मसूरमधून घालायची गाडी डायरेक्ट कराडमध्ये, आणि कराडमध्ये आलं की तासगाव रोडनं आपण गेलो की इकडं तर टोलच नाही आहे. इकडं गावाकडं तर म्हणजे हीच पद्धत खूप चांगली आहे. रोड बीट चांगले आहे, टोल नाही काय नाही, टोल वाचतोय आपला. तर चला अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.